हॅलो मित्रमैत्रिणींनो, कसे आहात आपण सगळे? मस्त ना? असेच मस्त राहा. मंडळी, आज आपण भगवान श्रीकृष्णाच्या भूमिकेसाठी प्रसिद्ध असलेले Nitish Bharadwaj यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. Nitish Bharadwaj यांचा जन्म दोन जून एकोणीसशे त्रेसष्ट रोजी मुंबई उच्च न्यायालयाचे ज्येष्ठ वकील आणि ज्येष्ठ कामगार वकील जनार्दन सी उपाध्ये यांच्या पोटी झाला. साठ आणि सत्तरच्या दशकातील कामगार चळवळीत ते जॉर्ज फर्नांडिस यांचे जवळचे सहकारी होते. भारद्वाज यांच्या आई साधना उपाध्ये या मुंबईच्या विल्सन कॉलेजच्या मराठी साहित्य विभागाच्या प्रमुख होत्या. त्या भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीच्या व्याख्यात्या होत्या, ज्याचं ज्ञान तिने लहानपणापासून भारद्वाजांना दिलं. त्यांना एक छोटा भाऊ असून त्याचं नाव राहुल उपाध्ये भारद्वाज असं आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारद्वाज यांनी फेमिनाच्या तत्कालीन संपादक विमला पाटील यांची मुलगी मोनिशा पाटील यांच्याशी विवाह केला होता. दोन हजार पाचमध्ये त्यांचा घटस्फोट झाला. Mahabharat तील कृष्ण म्हणून गाजलेल्या Nitish Bharadwaj यांचं खाजगी आयुष्य मात्र अत्यंत त्रासदायक आहे. सर्वांचं मन कृष्णाच्या भूमिकेतून नितीशने जिंकलं, मात्र घटस्फोटानंतर त्यांच्या दोन्ही मुलींसह नाते टिकवणे किती कठीण आहे याबाबत त्यांनी आपलं दुःख व्यक्त केलं. नितीश यांनी आपल्या मुलींपासून आपल्याला वेगळं करण्यात येत असल्याचा आरोप एक्स पत्नीवर लावला आहे. एका मुलाखतीमध्ये अकरा वर्षाच्या माझ्या मुलीने तुम्हाला बाबा म्हणताना मला लाज वाटते असं म्हटलं आणि त्यानंतर आपल्या पायाखालची जमीनच सरकली असल्याचं त्यांनी सांगितलं. हे ऐकल्यानंतर आपल्याला धक्का बसल्याचं त्यांनी सांगितलं. नितीश आणि त्यांच्या पत्नी स्मिता गेट यांनी दोन हजार नऊमध्ये लग्न केलं होतं. देवयानी आणि शिवरंजनी अशा दोन मुली या दोघांना असून दोन हजार एकोणीसमध्ये दोघांनीही सहसंमतीने घटस्फोटाचा निर्णय घेतला. मात्र आपल्या मुलींसाठी फीज अथवा कोणत्याही प्रकारची मदत करत नसल्याचा आरोप नितीशवर एक्स पत्नीने केला आहे. Mahabharat मधील कृष्णाचे पत्नीवर गंभीर आरोप, शारीरिक संबंध, संपत्ती, मुलींची कस्टडी इत्यादी गोष्टींवर अभिनेते Nitish Bharadwaj यांनी सोडलं मौन. सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त नितीश यांच्या वक्तव्याची चर्चा आहे. गेल्या काही दिवसांपासून Nitish Bharadwaj आणि त्यांच्या पत्नी स्मिता गाटे एकमेकांवर गंभीर आरोप करताना दिसत आहेत. दोघांनी कोर्टात घटस्फोटाचा अर्ज दाखल केला. Nitish Bharadwaj यांनी स्मिता यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले. रिपोर्टनुसार Nitish Bharadwaj सध्या मुलींच्या कस्टडीसाठी कोर्टात लढत आहेत. Nitish Bharadwaj मला नोकरी करू देत नाही असे आरोप I A S Smita Gate यांनी अभिनेत्यावर केल्याची माहिती मिळत आहे. Nitish Bharadwaj म्हणाले, मी किती जुन्या विचारांचा आहे हीच गोष्ट ती सर्वांना सांगायचा प्रयत्न करते. जेव्हा ती सस्पेंड झाली होती तेव्हा तिची नोकरी परत मिळवून देण्यासाठी मी धडपड केली होती. जर मला माझ्या पत्नीला घरी बसून ठेवायचं होतं तर मी एवढं का केलं असतं? माझ्यासोबत लग्नाआधी तिचे दोन घटस्फोट झाले आहेत. सातवं वेतन लागू झाल्यावर मी नोकरी सोडून देणार असं ती मला म्हणाली होती. एवढंच नाही तर मला उत्तम कुटुंब हवं आहे असं देखील ती मला म्हणाली. अनेक लोकांनी मला सांगितलं चांगली महिला आहे, लग्न करून घे. लग्नानंतर दोन हजार बारामध्ये जुळी मुलं झाली. त्यासाठी पुण्यात घर घेतलं. इंडस्ट्रीमधील लोकांना लोन मिळत नाही, कारण त्यांच्या कमाईची शाश्वती नसते. अशात पत्नीने कर्ज काढलं, पण त्यातील सत्तर टक्के रक्कम तिने माझ्याकडून घेतली. त्यानंतर जे काही आहे ते मुलींचं आहे असं म्हणत घरदेखील स्वतःच्या नावावर करून घेतलं. ते देखील मी केलं. Nitish Bharadwaj म्हणाले, स्त्री पुरुषांच्या संबंधामध्ये तिला राहायचं नव्हतं. असं होतं तर मग तीन वेळा लग्न का केलं? लग्न न तोडता तिला एक वैवाहिक आयुष्य जगायचं होतं. ती मला मुलींना भेटू देत नाही, ब्लॉक करून ठेवलं आहे. मुलींसोबत देखील ती मला कोणतं नातं ठेवू देत नाही. पण तिला माझा पैसा हवाय. सुरुवातीला मुलांना जन्म दिला आणि नंतर मग मला विकी डोनर केलंय. त्यानंतर आता पैसे हवेत. मी तिचा ए टी एम नाही. माझ्या मुली तिच्यासारख्या वागायला नकोत, एवढंच मला वाटतं, असं देखील Nitish Bharadwaj म्हणाले. Nitish Bharadwaj कायम मुलाखतीच्या माध्यमातून त्यांच्या खाजगी आयुष्यातील अडचणी सांगत असतात. दूरदर्शन आणि चित्रपट अभिनेता, दिग्दर्शक, पटकथा लेखक, चित्रपट आणि टीव्ही कार्यक्रम निर्माता, पशुवैद्यकीय सर्जन, मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालयातून पदवीधर आणि लोकसभेचे माजी खासदार अशी त्यांची ओळख आहे. बी आर चोप्रा यांच्या Mahabharat या दूरचित्रवाणी मालिकेतील भगवान श्रीकृष्णाच्या भूमिकेसाठी तसेच चोप्रांच्या इतर कार्यक्रमांमध्ये भगवान विष्णू आणि भगवान विष्णूंचे अनेक अवतार यांच्या भूमिकेसाठी ते प्रसिद्ध आहेत. पितृऋण चित्रपटाच्या त्यांच्या पहिल्या दिग्दर्शनाच्या चित्रपटाने प्रेक्षक आणि समीक्षकांनी समीक्षकांनी त्यांची प्रशंसा केली. अभिनय क्षेत्रात येण्यापूर्वी भारद्वाज हे व्यावसायिक पशुवैद्यकीय शल्यचिकित्सक होते आणि त्यांनी मुंबईतील रेसकोर्समध्ये सहाय्यक पशुवैद्यक म्हणून काम केलं होतं. कालांतराने त्यांनी नोकरी सोडली. सुधा करमरकर, डॉक्टर काशीनाथ घाणेकर आणि प्रभाकर पणशीकर यांच्यासारख्या दिग्गजांच्या हाताखाली दिग्दर्शक म्हणून त्यांनी मराठी रंगभूमीवर प्रशिक्षण घेऊन आपली कलाकारकीर्द सुरू केली. त्यानंतर सई परांजपे यांच्यासोबत व्यावसायिक मराठी रंगभूमीवर ते गेले आणि नंतर त्यांचा मित्र रवी बसवानी यांच्या सल्ल्यानुसार हिंदी रंगभूमीकडे वळाले. भारद्वाज यांना मराठीतून देशव्यापी हिंदी क्षेत्रापर्यंत पोहोचवण्यात बसवानी यांचा मोलाचा वाटा आहे. भारद्वाज यांनी यांच्या जीवनात बसवानी यांच्या योगदानाची नेहमीच कबुली दिली. दिनेश ठाकूर नावाच्या हिंदी रंगभूमीच्या अभ्यासकासोबत एकोणीसशे सत्त्याऐंशीपर्यंत अनेक नाटकांमध्ये त्यांनी विविध भूमिका साकारल्या. चक्रव्यूह हे हिंदी पौराणिक नाटक, ज्यामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या भूमिकेत ते दिसले होते. भारद्वाज यांनी बी बी सी रेडिओ चार लंडन you के यासाठी भगवद्गीता आणि रामायण दोन रेडिओ शो केले होते. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये यू केमध्ये रामायणासाठी त्यांना सोनी रेडिओ पुरस्कारासाठी नामांकन मिळालं होतं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये बी आर चोप्रा Mahabharat या क्लासिक टेलिव्हिजन मालिकेत भगवान श्रीकृष्णाची भूमिका साकारण्यासाठी भारद्वाज यांची निवड झाली. वयाच्या तेविसाव्या वर्षी ही भूमिका त्यांनी साकारली होती आणि त्यानंतर ते रातोरात स्टार झाले. त्यांचा अभिनय प्रेक्षकांना अतिशय आवडला आणि त्यांचं खूप कौतुक झालं.
त्यांनी गीता रहस्य, स्टार टी व्हीसाठी अपराधी आणि काही डॉक्युमेंटरी फिल्म्स या नावाची तत्त्वज्ञानविषयी टी व्ही मालिका दिग्दर्शित केलेली आहे. भारद्वाज यांनी झारखंडमधील जमशेदपूर आणि राजगड मध्य प्रदेशातील इथून भारतीय जनता पक्ष उमेदवारी म्हणून लोकसभा निवडणूक लढवली आणि एकोणीसशे शहाण्णवच्या निवडणुकीत अनुभवी इदरसिंग नामधारी यांचा पराभव करून जमशेदपूरमधून खासदार म्हणून लोकसभेवर निवडून गेले. एकोणीसशे नव्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत राजगड मतदारसंघातून लक्ष्मण सिंग यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. त्यांनी मध्य प्रदेशातील भाजपच्या संघटनात्मक युनिटमध्ये देखील काम केलेलं आहे. भारद्वाज यांच्या प्रमुख भूमिका असलेले चित्रपट म्हणजे त्रिशग्नी, संगीत चित्रपट, गृहप्रवेश, प्रेमदान, प्रेमशक्ती, मीनाक्षी शेषाद्रीबरोबर नाचे नागिन गली गली, खट्याळ सासू नाठाळ सूनमध्ये वर्षा उसगावकरसोबत ते दिसले होते. तुझी माझी जोडी जमली निवेदिता जोशीसोबत, अलका कुबलसोबत nashibvan चित्रपटामध्ये, पितृऋण लेखक आणि दिग्दर्शक म्हणून यात त्यांनी काम केलं आहे. तर Mahabharat तील कृष्णाच्या भूमिकेसाठी आपण सर्वजण त्यांना ओळखतो. समांतर या वेबसिरीजमध्ये सुदर्शन चक्रपाणीच्या भूमिकेत ते दिसले होते. मराठी फीचर फिल्मसाठी सर्वोत्कृष्ट पटकथा लेखक पितृऋण सह्याद्री फिल्म अवॉर्डसाठी त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. नितीश भारद्वाज यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.